केक टिनला आहे ना तेलाने ग्रीस करून ना मैद्याने डस्ट करून ठेवलं आहे. आता इथं मी घेतलेले आहे बॉर्बनचे बिस्किटं, त्याचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आणि त्यामध्ये एक चमचा साखर टाकली. आता बॉर्बनचे बिस्किट गोड असतात, त्याच्यामुळे एकच चमचा साखर टाकली. बारीक करून एका भांड्यामध्ये काढून घेतलं. नंतर त्यामध्ये थोडं थोडं दुधाचा वापर करून हे बॅटर तयार करून घेतलं. आता याच्यामध्ये मी टाकत आहे तेल. तेल टाकून ना परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊन त्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे. एकाच डायरेक्शनला फेटून घेतलं चांगलं. नंतर केक टीनमध्ये टाकून आहे ना मस्त दोन तीन वेळा टॅप टॅप केलं आणि प्री हीट केलेल्या टोपामध्ये केक टीन आहे ना टोपामध्ये ठेवून दिला आणि वरतून झाकण दिलं आणि पंधरा ते वीस मिनटं चांगला केक आहे ना स्लो गॅसवरती बेक करून घेतला. आता इथं केक बेक झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने चेक करून बघितला, बाहेर काढून थंड करून कट करून घेतला आहे. बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार टेस्टी केक तयार झाला. एकदा हा केक नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कसा झाला तो. धन्यवाद.